नमस्कार, मी ॲडव्होकेट शेखर रासवळकर आपले माझ्या Vidhikakshaमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, ज्यावेळेस वादी हा दिवाणी कोर्टामध्ये साठेखताच्या आधारे जेव्हा Specific performnceचा दावा दाखल करतो आणि त्या साठेखतावरती जर सर्व मालकांच्या सह्या नसतील किंवा त्या साठेखतामध्ये असा उल्लेख असेल की एकंदर आम्ही पाच मालक आहोत, सहा मालक आहोत, आज आम्ही तिघं सहीला अवेलेबल आहे, बाकीच्या लोकांच्या सह्या आम्ही तुम्हाला तीन महिन्यात आणून देतो, असा उल्लेख असेल आणि अशा साठेखत करारनाम्याच्या आधारे जर दिवाणी कोर्टात दावा दाखल झाला तर अशा वेळेस ट्रायल कोर्ट वादीच्या लाभामध्ये Specific performnce मंजूर करेल का? तर त्याचं उत्तर सर्वोच्च न्यायालयाच्या नुकत्याच दिलेल्या निकालाने उत्तर नाही असं दिलेलं आहे. तो जो निकाल आहे सर्वोच्च न्यायालयाचा तो सिव्हिल अपील नंबर सहाशे तेरा ऑब्लिक वीसशे सतरा जनार्दन दास विरुद्ध दुर्गाप्रसाद हा निकाल आहे आणि हा निकाल नुकताच दिलेला आहे, म्हणजे आत्ता या सव्वीस सप्टेंबर चोवीसला दिलेला आहे आणि तो तीन न्यायमूर्तींनी दिलेला आहे, त्यामुळे त्याला फार महत्त्व आहे. एक विक्रमनाथ, जस्टिस जस्टिस पंकज मित्तल आणि जस्टिस प्रसन्ना वराळे यांनी हा निकाल दिलेला आहे. तर या केसच्या फॅक्ट्स थोडक्यात अशा होत्या की सुरे सुरेंद्रनाथ बॅनर्जी नावाचा एक गृहस्थ होता, मूळ मालक होता. तो तीन जुलै एकोणावीसशे ऐंशी रोजी मयत झाला आणि मयत झाल्यानंतर साहजिकच त्याला दोन मुली आणि तीन मुलं अशी वारस होती. त्यांची नावं त्या रेकॉर्ड ऑफ राईटला लागतात, प्रत्येकाचा अविभक्त हिस्सा असतो. आणि हे सर्व लोक काय करतात, तोंडी करारनामा करतात. चौदा चार हे सर्व लोक करतात चौदा चार त्र्याण्णव रोजी एका व्यक्तीबरोबरती. नंतर इन the mean time पुढे काय होतं, दोन महिन्यांनी सहा सात त्र्याण्णव रोजी जे दोन मुलं आहेत एका व्यक्तीबरोबरती पाच लाख सत्तर हजाराचा साठेखत करारनामा करतात. त्यात एक सत्तर हजार रुपये रोख घेतात आणि ते म्हणतात की आम्ही जे बाकीच्या बहिणी आहेत त्यांच्या सह्या तुला आम्ही तीन महिन्यात आणून देतो. आणि दरम्यानच्या काळामध्ये जो तोंडी करारनामा झालेला असतो त्याच्या आधारे हे सर्वच्या सर्व लोक सत्तावीस नऊ त्र्याण्णव रोजी त्या मिळकतीचं खरेदी खत त्या व्यक्तीच्या लाभात लिहून व नोंदवून देतात. साहजिकच हा साठेखत करारनाम्याच्या आधारे ओडिसाच्या ट्रायल कोर्टामध्ये Specific परफॉर्मरचा दावा दाखल करतो. ट्रायल कोर्टामध्ये ते साठेखत रिफर केलं जातं, त्यात तोंडी पुरावा, लेखी पुरावा आणि हा सगळा दिला जातो आणि शेवटी ट्रायल कोर्ट आलेल्या पुराव्याच्या आधारे त्याचा दावा स्पेसिफिक परफॉर्मन्सचा हा डिसमिस करतात. डिसमिस या कारणासाठी करतं की ट्रायल कोर्टाचं फाइंडिंग असं आहे की हा जो करारनामा आहे या करारनाम्यावरती फक्त दोन लोकांच्या सह्या आहेत, तीन लोकांच्या ज्या मुली आहेत त्यांच्या सह्या काही नाही आहेत आणि त्याकरता वादीने कुठले प्रयत्न केले नाही आणि वादीला माहिती होतं की याच्यामध्ये तीन लोकांच्या सह्या नाही आहेत. त्यामुळे तो जो कॉन्ट्रॅक्ट आहे, ते जे साठेखत आहे हे कायदेशीर नाही, म्हणजे व्हॅलिड नाही आणि अनएन्फोर्सिबल आहे. त्याच्या आधारे त्याला कुठल्या प्रकारचा रिलीफ मागता येणार नाही असं ट्रायल कोर्टाचं फाइंडिंग होतं. आणि ट्रायल कोर्ट काय करतं की त्याने दिलेले पैसे आणि व्याज आणि खर्च त्याला परत करण्याचा आदेश करतात. त्या निर्णयाविरुद्ध नाराज होऊन वादी हा ओडिसाच्या उच्च न्यायालयामध्ये पहिलं अपील दाखल करतो आणि ओडिसा हायकोर्ट खालच्या कोर्टाचा निकाल रद्द करतात आणि त्यांचं असं म्हणणं पडतं ओडिसा हायकोर्टाचं की या ज्या तीन बहिणी यांनी यांच्या दोन दोघांच्या लाभामध्ये मुखत्यारपत्र दिलेलं आहे, परंतु दिलेलं आहे आणि ते दिले असल्यामुळे त्यांनी तो खालच्या कोर्टाचा निर्णय रद्द करतात आणि तो Specific performnce त्याला मंजूर करतात. त्या निर्णयाविरुद्ध नाराज होऊन मग सर्वोच्च न्यायालयापुढे हे अपील दाखवलं होतं आणि सर्वोच्च न्यायालय खाली कनिष्ठ कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्याचं काळजीपूर्वक त्याचं अवलोकन करतात. आणि ट्रायल कोर्टाचं फाइंडिंग काय होतं? ट्रायल कोर्टाचं फाइंडिंग असं होतं की सगळ्या लोकांनी त्याच्यावरती सह्या केलेल्या नाही आहेत. नंबर एक, वादीने या सह्या मिळवण्याकरता कुठल्या प्रकारचा प्रयत्न केलेला नाही आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, ज्याच्या लाभात खरेदी करून दिलेला आहे he is a bona fide purchaser, असं एकंदर ट्रायल कोर्टाचं फाइंडिंग असतं. आणि मग सर्वोच्च न्यायालय अशा निष्कर्षाप्रत येतं की ट्रायल कोर्टाचं जे फाइंडिंग आहे हे अत्यंत परिपूर्ण आहे, योग्य आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाचं फाइंडिंग असं आहे की given the incomplete and unenforceable nature of the agreement, we find it neither just nor equitable to grant the relief sought by the plaintiff. Accordingly, the appeal is allowed. The judgment and decree passed by the High Court, Orissa set aside आणि ट्रायल कोर्टाची डिक्री ते कन्फर्म करतो. मित्रांनो, थोडक्यात सांगायचा उद्देश एवढा एकच आहे की आपण ज्या वेळेस एखादा दावा ज्या साठेखतावरती पूर्ण लोकांच्या सह्याने इनकम्प्लीट आहे किंवा त्या साठेखतात असं जरी नमूद केलं आम्ही सह्या आणून देऊ, किंवा असं जरी म्हटलं की आम्हाला यांच्या हिश्श्यापुरतं द्या, तरीसुद्धा आता हा सर्वोच्च न्यायालयाचा तीन न्यायमूर्तींचा निर्णय असल्यामुळे यापुढे जर असा दावा दाखल झाला तर तो दावा कोर्टामध्ये या निर्णयाच्या आधारे टिकू शकणार नाही. कारण आजपर्यंत असा प्रकारचा केसला माझ्या वाचण्यात आलेला नव्हता आणि हा माझ्या वाचण्यात आला, त्यामुळे मी आपल्यास सांगण्याचा प्रयत्न केला. तुर्तास तिथेच थांबतो. आपल्याला माझा व्हिडिओ आवडला आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.